आज 7 जुन 2025, आत्ताची संध्याकाळची आलेली आताची महत्वाची Breaking News आहे, आनंदाची न्यूज आहे. जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 ची प्रोसेस या ठिकाणी सुरू झालेली आहे. बदली पोर्टलवर सद्यस्थिती संवर्ग 1 साठी होकार व नकार व संवर्ग 2 साठी बदली कोण मागणार हे कळवण्यासाठी वेळापत्रक दिसत आहे, परंतु प्रत्यक्षात तिथे अर्ज उपलब्ध करून देण्यात आलेला नाही. आपण ऑनलाईन देखील चेक करूया या ठिकाणी आपण. त्यामुळे आपल्या जिल्हा परिषदेकडून अधिकृत सूचना किंवा पत्र आल्यानंतरच आपल्याला पोर्टलवर अर्ज भरता येईल. माहिती असतो. आनंदाची गोष्ट अशी आहे की संवर्ग 1 आणि 2 साठी होकार आणि नकार साठी त्या ठिकाणी टॅब उपलब्ध होणार आहेत. आपल्या प्रत्येक जिल्हा परिषदेकडून एक स्वतंत्र परिपत्रक निर्गमित होणार आहेत. आता आपण ऑनलाईन पोर्टलवर येऊया. थ्री चालू आहे बघा, फेज 3 या ठिकाणी आपण ठिकाणी पाहूया. या ठिकाणी तुम्हाला दिसतं बघा, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण अधिकारी रिक्त पदांची यादी अद्ययावत करणे याचं काम सध्या चालू आहे. आजची तारीख 7 जुन 2025 आहे. एक दिवस दिलेली आहे. या ठिकाणी ऍक्शन इन प्रोसेस आहे. या ठिकाणी बघा, हे जी खालची टॅब दिलेली आहे तुम्हाला शिक्षक, ही जी टॅब तुम्हाला दिसते बघा, शिक्षक विशेष संवर्ग भाग 1 आणि विशेष संवर्ग भाग 2 चे फॉर्म भरणे, म्हणजे होकार आणि नकार दाखवण्यासाठी 7 जुन 2025 म्हणजे आता संध्याकाळची वेळपासून तर 8/7/2025 म्हणजे उद्याची तारीख 8 जून आहे, म्हणजे एक दिवस दिलेला आहे होकार आणि नकारसाठी. आणि हे ऍक्शन इन प्रोसेस आहे. हे आपण लाईव्ह या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहोत. त्या ठिकाणी तुम्ही डॅशबोर्डवर आलात, हे वरचे तीन तीन डॉट दिसतात बघा तुम्हाला, याला या ठिकाणी क्लिक करूया. आणि या ठिकाणी हे जिल्हा अंतर्गत याच्या खाली जिल्हा अंतर्गत या ठिकाणी क्लिक केलं, या ठिकाणी यादी दिसते. मात्र या ठिकाणी जिल्हा अंतर्गत खाली आपल्याला फॉर्म भरायचा एक स्वतंत्र टॅब या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. प्रत्येक जिल्हा परिषदचा एक स्वतंत्र परिपत्रक निर्गमित झाल्यानंतर या ठिकाणी थोड्या वेळानं किंवा उद्या सकाळी किंवा आज संध्याकाळी या ठिकाणी फॉर्म भरायचे टॅब उपलब्ध होणार आहे. अशा या ठिकाणी जिल्हांतर्गत बदली प्रोसेस या ठिकाणी सुरू झालेली आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.